तुर्केवाडी येथील श्री सोपानदेव पुण्यतिथी उत्सवाने एकशे तीन वर्षाची भक्तिमय परंपरा अविरत सुरू ठेवली. पंचक्रोशीतील थोर संत विभूतींनी सुरू केलेला हा सोहळा चंदगड तालुक्याच्या वारकरी भक्त परंपरेचा वारसा असून यामध्ये सर्वच महिला, अबालवृद्ध सहभागी होत असतात. तर बाहेरगावचे पैपाहुणे एकत्र येऊन साजरा होणारा हा एक भक्तिरसाचा मेळा म्हणून ओळखला जातो. यंदाही या उत्सवात काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, संगीत भजन, हरिपाठ, प्रवचन, जागर असा दिवसाचा भरगच्च सप्ताह सुरू आहे. सोमवारपासून सुरू झालेल्या या सोहळ्यात सोमवारी हबप श्री बाळू भक्तिकर महाराज तुरमरी यांचे प्रवचन तर खानापूरचे हबप कृष्णमूर्ती बोंगाळे महाराज यांचे निरूपण झाले. तसेच कुद्रीमानीच्या हनुमान महिला मंडळाने हरिपाठ सादर केला. मंगळवारी हबप श्री यल्लाप्पा पाटील महाराज सांगाव यांचे प्रवचन तर पंढरपूर येथील हबप मारुती तुंतुने शास्त्री महाराजांचे सुमधुर निरूपण ऐकण्याची संधी मिळाली. तसेच हन्नूर येथील ज्ञानेश्वर माऊली महिला मंडळाचा हरिपाठ संपन्न झाला. बुधवारी हबप श्री दत्तू वायंगडे महाराज गुडेवाडी यांचे प्रवचन तर हबप नारायण एकल महाराजांचे निरूपण झाले. तसेच किनी येथील विठू माऊली महिला हरिपाठ सादर झाला. गुरुवारी हबप श्री नंदकुमार नारायण गावडे तुर्केवाडी यांचे प्रवचन तर अथणी येथील तुकाराम हजारे महाराज यांचे निरूपण आणि काळमावडी महिला हरिपाठ झाला. शुक्रवारी हबप श्री डॉक्टर विश्वनाथ पाटील महाराज जट्टेवाडी यांचे प्रवचन तर राधानगरीचे हबप उदयशास्त्री घोरखिंडीकर महाराजांच्या निरूपण झाले. यावेळी सर्वच वारकरी भक्त मंडळी भक्तिरसात तल्लीन झाले. तसेच मजरे कार्वे येथील शिवदुर्गा महिला हरिपाठ मंडळ आणि तुर्केवाडी महिला हरिपाठ सादर झाली. तर या सप्ताहाच्या निमित्ताने उद्या दुपारी भव्य अशी पुष्पवृष्टी होणार आहे. त्यानंतर हरिपाठ, भजन आणि श्री क्षेत्र परशुराम येथील हबप रुपेश महाराज राजे शिर्के यांचे निरूपण होणार आहे. तसेच रविवारी आनंदराज पाटील महाराजांचे निरूपण आणि अखेरच्या दिवशी सोमवारी कलाकीर्तन होईल. त्यानंतर दुपारी महाप्रसाद आणि सायंकाळी दिंडी व मंगल कलश मिरवणुकीने सप्ताहाची सांगता होईल.
अनुभव आहे ते वरदेही परिते देहीना माझे ठाई. अनुभूतीच्या ठिकाणी ते एवढे तदाकार झालेले आहेत, ते जगात वावरतात पण जगामध्ये पासून निर्लिप्त असतात. नैव की प्रतिपत्ताच येत नाही. द्वैत परिपूर्ण तदाकारत्वे निवृत्त झाले, त्याचं नाव होतं जीवनमुक्त. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानी पंडित म्हणजे अर्थाचा बोध झाला की पंडित, अर्थाचा बोध झाला. पण अर्थाचा बोध होऊन अनुभव जर येत नसेल तर पंडित कसा असू शकतो?
होतो पंडित महाज्ञानी.
बरेच.
दश ग्रंथ षड शास्त्र पुराणे, चारी वेद मुखोद्गतवाणी. मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
सर्वामध्ये झाली सर्व हानी.